नमस्कार मंडळी, आज काय झालं, माझ्या दोन्ही मुलींना टिफिनसाठी चपाती भाजी नको होती. शिवाय घरी देखील त्यांना चपाती भाजी खायची नव्हती. उन्हाळा सुरू झाला की मुलांना असं काहीतरी चपाती भाजी खावीशी वाटत नाही आणि आपल्याला देखील खावीशी वाटत नाही, म्हणून काहीतरी वेगळं केलं की पोट देखील भरतं आणि खावंसं वाटतं. तर आज आपण अतिशय हेल्दी आणि घरातल्या साहित्यापासूनच मुलींच्या टिफिनसाठी किंवा घरी उन्हाळ्यात खाण्यासाठी हा पदार्थ बनवत आहे आणि शिवाय आपल्या कोणतीही पूर्वतयारी न करता. चला तर मग ही आपली आजची रेसिपी आपण बघूया. यासाठी ते मी पसरट भांडं घेतलेलं आहे. एका कपाने सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं किंवा एका वाटीने देखील तुम्ही मोजून घेऊ शकता. तर इथे मी स्वच्छ चाळून दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कप बेसन पीठ देखील इथे स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. ही सगळी साहित्य आपल्या घरामध्येच असतात, त्यामुळे कोणती पीठ नसेल एखाद्या ह्याच्यामधलं तर काहीसुद्धा हरकत नाही. आणि एक कप बाजरीचं पीठ देखील इथे मी घेतलेलं आहे. चारही पीठं घेतल्यानंतर आता सगळे पीठं छान मिक्स करून घ्यायची. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये साधारण एक चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा हळद वापरायची आहे इथे आणि मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले दोन कांदे इथे वापरायचे आहेत. कांद्यामुळे खूप छान चव येते. आणि इथे बारीक चिरलेले कोथिंबीर घातलेलं आहे. लसूण, जिरं, कोथिंबीर, आलं आणि हिरवी मिरची याचं वाटण तयार करून घेतलं होतं, साधारण ते दोन चमचे घातलेलं आहे. आणि हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. बघा याप्रमाणे सगळं साहित्य मिक्स करून झालं, पाण्याने थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा मळून घेतला. एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, ते सुती कपडा आपल्याला भिजवून किंवा वल्ला करून घ्यायचा आहे. पूर्ण वल्ला करून मग तो पिळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पिळून घेतल्यानंतर जे आपण पीठ मळून घेतलं होतं त्याच्यातला छोटासा गोल उंडा घ्यायचा आहे आणि एक गोल करून घ्यायचं, ज्याप्रमाणे आपण चपातीला किंवा भाकरीला बनवून घेतो उंडा त्याप्रमाणे घ्यायचा आहे. जास्त मोठा नाही, जास्त छोटा नाही, अगदी मध्यम आकाराचा घेतलेला आहे. आणि या सुती कपड्याला थोडंसं पाणी खाली लावून घ्यायचं सुरुवातीला, याप्रमाणे सगळीकडनं पसरून घ्यायचं पाणी आणि नंतर आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पातळ असं थापून घ्यायचं, जेवढं पातळ थापता येईल तेवढं पातळ थापून घ्यायचं अशा प्रकारे. आणि छान पातळ प थापून घेतलं की चवीला देखील छान हा पदार्थ लागतो. याला छोटेसे असे होल देखील पाडून घ्यायचे आणि कडा थोड्याशा पातळ देखील करून घ्यायच्या, म्हणजे पातळ कडा करून घेतला की छान भाजलं जातं. वरून थोडेसे तीळ घालून घ्यायचे, हे गावरान तीळ आहेत ते देखील वरून अशा प्रमाणे आणि थोडं थापून घ्यायचं. तर बिना भाजणीचं मस्त खमंग हे थालीपीठ इथे तयार होतं. तुम्ही बघू शकता गॅसवरती तवा ठेवला आहे, तवा छान गरम झालेला आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे. आता ते याप्रमाणे असं हे थालीपीठ घालून घ्यायचं, सावकाश हा कपडा उचलून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजून घ्यायचं. कढईत तेल सोडलेलं आहे.
आणि आपण जरा जर तुम्हाला हा थालपीठ किंवा हे धपाटं जास्त वेळ हवं असेल तर मग थोडंसं जाड करायचं, म्हणजे मऊ राहतं, आणि पातळ केलं तर थोडंसं कडक होतं. यासाठी दोन्ही बाजूने मी खरपूस भाजून घेतले. बघू शकता सुरेख रंग आलेला आहे, दिसायला देखील खूप छान तयार झालेला आहे. बिना भाजणीचा आहे, इथल्या घरात आहेत त्या घरातल्या पिठापासून आपण हे थालपीठ बनवलेलं आहे. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे थालपीठ बनवलं जातं ते देखील कमेंट करून नक्की सांगा. दोन्ही बाजूनी खरपूस मस्त असं तीळ लावलेलं थालपीठ इथे तयार झालेलं आहे. दह्याबरोबर मुलांना खायला देतं मु द्यायचं, मुलं खूप आवडीने खातात. अशा प्रकारे मी सगळी थालपीठ इथे बनवून घेणार आहे. तर ज्यावेळेस आपण हे थालपीठ घालतो त्यावेळेस जर हे निघत नसेल तर थोडं थांबायचं, म्हणजे पटकन निघलं जातं. आता हे दोन्ही बाजूनी हे देखील आपल्याला थालपीठ भाजून घ्यायचं आहे. कांदा असा थोडासा जास्तही बारीक करायचा नाही, जास्तही मोठा करायचा नाही, मग असं छान खाताना दाताखाली आल्यानंतर खूप छान चवीला हे थालपीठ लागतं. तर उन्हाळ्यामध्ये चपाती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर असं मस्त खमंग खुसखुशीत दह्याबरोबर, मस्त घट्ट दह्याबरोबर हे थालपीठ खायला तुम्हाला देखील आवडेल का, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.